आज जांभूळपाडा गावातील तुळसाबाई मोतीराम कडू यांचं अल्पशा आजार आणि दुःखद निधन झालं तरी आज आमच्या गावात साध्या गावातून आणण्यासाठी स्मशानभूमीमध्ये रस्तासुद्धा नाही आहे आणि स्मशानभूमीचं शेडसुद्धा नाही आहे आज दहा तारीख दहा जून पाऊस काळा सुरू आहे आज योगायोगाने पाऊस थांबलेला आहे तेव्हा या आम्ही इथं स्मशानभूमीमध्ये तो मृतदेह आणून जळबाळ म्हणजे केलेली आहे आणि हे इतर तुम्ही सुद्धा पहा आज पन्नास ते साठ ते शंभर वर्षे किती वर्षे झाले आमच्या गावात सुद्धा नाही तर आमची एवढीच विनंती आहे आम्ही ग्रामपंचायत सदस्य मुरलीधर घांगडे तसेच उपसरपंच ज्ञानेश्वर वार्डे आमची गावकऱ्यांची आणि आमची आणि हे इथं ग्रामस्थांची एवढीच विनंती आहे की आमदार साहेब खासदार साहेब आम्ही प्रतिनिधी म्हणून निवडून दिलेले आहेत तर आ, आम आमची एवढीच विनंती आहे की आम्हाला हे स्मशानभूमी शेड पाहिजे कारण जर पाऊस चालू असता तर हे असे अंत्यविधी कशी झाली असती आता उपसरपंच साहेब बोलत आहोत माझं एवढंच म्हणणं आहे का आम्ही ग्रामपंचायतचा उपसरपंच आहे बरोबर तर माझी एवढीच अपेक्षा का खासदार आमदार बुवा यांनी आमच्या गावासाठी जांभूळ रोंगणा ग्रामपंचायतच्या अंतर्गत जांभूळपाडा गाव येते इथं त्यांनी आम्हाला काय ते मशालभूमी बांधून देण्याचं काम करावा हे आम्हा आमची विनंती खासदार आणि आमदार साहेबांना ग्रामपंचायत ग्राम रोंगाने याच्या वतीनं आमची विनंती आहे का त्यांनी हे त्वरित पूर्ण करून द्यावा ही, ही आमची अपेक्षा आहे ग्रामस्थ ह्या नात्याने आम्ही शासन प्रशासन ग्रामपंचायत आमदार खासदार सगळ्यांना विनंती करतो की ही फारच गंभीर समस्या आहे आणि या याच्यावर या हा विचार झालाच पाहिजे कारण अडचण आहे आज जर पाऊस राहिला असता तर इथं दफनविधी करायला खूप अडचणी येत्यात ह्या आज आजूबाजूला जर बघितलं तर प्रत्येक दफनविधी करायला झाडं झुडपं तोडावं लागतात त्याशिवाय दफनविधी करायला म्हणजे जागाच नाही आज इथं पाहिले तर शेकडो लोक इथं दफन केलेले आहेत आज धोड्याने दिसतील पण ज्या वेळेस माणूस मरतो हो त्यावेळेस शेवटी जागा शोधावी लागते की कुठं दफन करायचं म्हणून फारच गंभीर ही समस्या सगळ्यांच आहे म्हणून आम्हा सगळ्या गा ग्रामस्थांची विनंती आहे की याच्यावर विचार व्हावा प्रशासनाने याच्यावर विचार करावा लोकप्रतिनिधींनी विचार करावा आणि ह्या आम्हा ग्रामस्थांची समस्या त त्वरित त्याच्यावर दखल घेऊन कार्यवाही व्हावा एवढी विनंती करतो आम्ही